बाबा हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीच्या वतीने आजच्या भव्य सेवक संमेलनाचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. या कार्यक्रमाला स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना सुद्धा माझा प्रणाम. सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, बाबाला माझा प्रणाम. सर्वांची आई वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना सुद्धा माझा नमस्कार. महान त्यागी बाबा जुमदेवजीचे प्रत्येक मार्गदर्शकाला याचं महत्व आहे की सेवक संमेलन काय होते आणि कसं होते. मी मा- या मार्गात येण्याच्या आधी पुष्कळ दुःखी होतो. मला लॅटरीच्या आणि जुव्याचे व्यसन होतं. या मार्गात आल्यानंतर माझ्या माझ्या मार्गात येण्याच्या आधी सहा लाख रुपये कर्ज होतं. मी या परमेश्वराला विनंती करत गेलो तेव्हा वीस ते बावीस वर्ष आधी ते कर्ज सहा करोडवानी वाटायचं. बाबाला खूप विनंती करायची, लपाचं कुठे? मी पहिले लॅटरी जुवा खेळत होतो, पण आता मार्गात आलो तर आता लपू कुठे? तर मी कुठल्या तरी त्यागाच्या हवनात, नवव्या हवनात जाऊन बसून जात होतो मागे. मार्गात भगवंताची कृपा झाली, मार्गदर्शन ऐकत गेलो आणि परमेश्वराने कसा योग दिला, माझं दीड वर्षात कर्ज नाहीसं झालं आणि त्यागी सेवक झालो. या मार्गात आल्यानंतर माझं कर्ज, माझं व्यसन मुक्त झालं. पण वीस ते बावीस गुन्हे पण असे होते का पी एस I चे मर्डर टक्के माझ्या अंगावर होते. या मार्गात आलो, बाबाला विनंती केली, परमेश्वराला योग मागत गेलो, त्या सर्व गुन्ह्यामधून बावीस गुन्हे नाहीसे झाले. बाबांची कृपा महान आहे आणि जेवढे बाबाचे गुण गायले तेवढे कमी आहे. अरे, आज तर आम्ही या मार्गात नसतो तर सेंट्रल जेलमध्ये सजा काढत असतो. बाबांनी एवढा सुंदर आणि सुंदर कार्य दिले, त्याच पद्धतीने मला तरी असं वाटलं की परमेश्वराचे जेवढे कार्य केले तेवढे कमी आहे. दहा जानेवारीचा कार्यक्रम करायचा आम्ही, तेव्हा या रोडानी उमरेड परिसरामध्ये फिरायचं आणि प्रत्येक बाहेर गावला जाऊन आम्ही त्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका वाटायची. आम्ही आमचे कर्म करत गेलो, असे कार्य केले. तेव्हा आम्ही दहा जानेवारीच्या कार्यक्रमाच्या निमंत्रण पत्रिका वाटायची. तेव्हा माझी पत्नी पाच लोकांचा डब्बा द्यायचा.
आणि अशा रोडावरती उभं राहायचं किंवा एखाद्या झाडाखाली थांबायचं, तेव्हा तो डब्बा घ्यायचा आणि सर्व पाच लोक मिळून वाट खात होतो. आज या परिसरामध्ये प्रत्येक मार्गदर्शक रात्री आलो, सकाळी भाऊ आठ वाजता गेलो म्हणे पत्रिका वाटायला. हे सर्व सरप्राईज मध्ये नाही आले, मार्गदर्शकाच्या आणि या परिसरातल्या सेवकांची परिश्रम आहे. रात्री आठ सकाळी आठ वाजता आम्ही पत्रिका वाटायला गेलो म्हणे, आणि तेव्हा काय म्हणे कुठेही आम्ही थांबलो नाही, प्रत्येक गावात पत्रिका वाटल्या आणि आठ वाजता सायंकाळी घरी येऊन जेवण केलं म्हणे.